वातावरण डल असतं ना तेव्हा मी पण आपोआप डल होतो आणि एक्साइटमेंट आहे ना बॉडीतून निघून जाते. पण असे लीन येतात ना तेव्हा एक्साइटमेंट फुल <laughs> ती आहे. इथे चुकूनही लीन करू नये, कारण जर लीन केलं आणि हलकेशा आपण तल्लीन झालो तर अनंतात विलीन होणार एवढं नक्की. त्यामुळे आरामात. अशा पद्धतीचं आहे काही दृश्य, काही दृश्य, काही दृश्य, दृश्य, दृश्य.
सुप्रभात मंडळी, मी सुद्धा संजय हतनकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गुजरातचा पाचवा दिवस आणि आम्ही ऑलमोस्ट ऑलमोस्ट रेडी झालेलो आहे. आणि आज ॲक्च्युली आम्हाला आजच्या दिवशी सोमनाथमध्ये स्टे घ्यायचा होता, पण काल आम्हाला गिरनार उतरल्यावर जे पेन होत होत होतं, कारण एवढी आपल्याला बॉडीला सवय नसल्या कारणाने आम्ही थोडा स्टे घ्यायचा निर्णय घेतला, कारण आपल्याला राईड पण करायचे आहेत पुढे. म्हणून स्टे घेऊन आम्ही थोडंसं इकडचं एक्सप्लोअर केलं, तो म्हणजे एक्सप्लोअर केलं म्हणजे मार्केट वगैरे फिरलो. आणि आता आम्ही चाललो आहे सोमनाथसाठी, पण त्याआधी समोर एक भवनाथाचं म्हणजेच महादेवाचं एक मंदिर आहे, तर त्या मंदिराला आवर्जून पाया पडावं. तर आपण याला पाया पडूया, थोडाफार नाश्ता करूया आणि तिथून मग डायरेक्ट सोमनाथ.
तर फायनली मित्रांनो आता इथून सोमनाथ घाटाची वेळ झाली आहे. सर्व गोष्टी झाला, भवनाथाचं दर्शन झालं, नाश्ता झाला आणि अशा पद्धतीची काहीतरी ही जी धर्मशाळा आहे, इकडची रूम आहे आणि खूप चीप रेटमध्ये. ह्यांचा असा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे नाही, तुम्हाला इथे येऊन डायरेक्टच येऊन अप्रोच करावं लागेल.
हा, थोडीशी गाडी कोल्ड स्टार्टिंग ॲज युज्युअल, कारण गाडी पूर्ण एक दिवस जागेवर आहे. म्हणजे जेव्हापासून आम्ही बोलतात ना कुठून ते पावागडवरून, पावागडवरून आल्यापासून जो इथे स्टे केला, आता इथे आम्ही दोन नाईट थांबलो आहे, दोन रात्र काढली आहे आणि तेव्हापासून गाडी इथेच आराम करते. Green Goblin, Beast, Beast, Green Goblin, पण ही सगळ्यात भारी वाटते.
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो जा अकेला.
चला आपण आता इथून गर गिरनार इथून बाहेर पडणार आहे. भवनाथ, जुनागड, बाय बाय जुनागड. मी लवकर देणार आहे पुढच्या वर्षी. जय गिरनारी. हा आहे आपला गिरनारा गिरनारचा प्रवेशद्वार, बघून घ्या. जर आपल्यापैकी कोणी पहिल्यांदा येत असेल तर अशा पद्धतीचं पहिली कमान लागेल आणि त्याच्यानंतर जी मगाशी कमान गेली ती, आणि तिथून मग गुरुशिखराला जाणारी पहिली पारी लागते. आणि आपलं जे हॉटेल होतं ना ते पहिल्या पारीजवळच होतं. तर मित्रांनो, I hope गिरनारचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल आवडला असल्यास म्हणजे ही जी बाईक राईड आहे, बायकिंगचा प्लॅन करत असाल तर तुम्ही हमखास करू शकता, कारण बायकिंगसाठी बोलतात ना तसे रोड आहेत, तसं वातावरण आहे, तर पुरेपूर मजा घेता येऊ शकते. तर तुम्ही नक्कीच प्लॅन करा, आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि जमल्यास जास्तीत जास्त शेअर करा. हे देखो पाववाली गाडी, पाव ले लो पाव, पाव वाली गाडी, पाव ले लो पाव. ए पैनियर में लगे, अरे Pioneer start, Pioneer is start from P, पाव वाला गाड़ी स्टार्ट फ्रॉम पी. पाव ले लो पाव, राइट में बन पाव, लेफ्ट में मस्का पाव, पटेल के पाव, अरे पी थ्री है, पी थ्री पटेल पैनियर वाला पाव वाला. केतन बिंदास गाडी चालव, बोललो बोललो बिंदास गा गाडी चालव, घाबरू नको, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त छापकन ब्रेक मारू नको, तुझ्या छातीशी येईल नाही तर. <laughs> खायला. गिरनारच्या प्रवेशद्वारामधून जस्ट बाहेर आलो आणि राईटला हा पेट्रोल पंप आहे. पेट्रोल भरून घेतो, जेणेकरून आता सोमनाथ आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मग द्वारका गाठायची आहे. सोमनाथमध्ये पण एक दोन प्लेस आहे, ते पण आज एक्सप्लोअर करू. तर आपल्याकडे आजचा दिवस आहे पूर्ण फिरायचा, कारण उद्या आपला परतीचा प्रवास चालू होणार आहे.
गिरनारमधल गिरनारबद्दल आधी मी बरंच काय ऐकून होतो की बरेच लोक बोलत होते की आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने मराठी माणसांनी हा गिरनार प्रवास करावाच आणि तो तुम्हाला काहीतरी वेगळा अनुभव देतो. आणि हे खरंच आहे, कारण मी आतापर्यंत एवढे ट्रेक केले, इव्हन आपल्या महाराष्ट्रात पण आपण अनेक असंख्य ट्रेक करतो, पण हा आध्यात्मिक ट्रेक माझ्या आयुष्यातला पहिला आहे. म्हणजे कळसुबाई नंतर जर म्हणायला गेलो तर गिरनार. आणि तसंही कळसुबाई हे महाराष्ट्रातलं हायेस्ट पीक आहे ना, तसं गिरनार हे गुजरातमधलं हायेस्ट पीक आहे. आणि इकडे म्हणजे वाईब सिमिलर आहेत, पण कसं माहिती आहे का, थोडाफार प्रमाणात वेगळेपणा असतो, वेगळी मजा असते. कारण आपण दुसरं कारण आपण दुसऱ्या स्टेटमध्ये येऊन जेव्हा अशा पद्धतीचा ट्रॅक अनुभवतो ना, म्हणजे आपण गुजरातमध्ये आहे. गुजरात म्हणजे एकदम तुम्ही बोला ना, एक बॅक साईडला म्हणजे वे वेड झोनमध्ये आहे गुजरातच्या, आणि वेड झोनमध्ये अशी पर्वतरांग आणि तिथे आपल्याला मराठी माणसांचं एवढ्या मोठ्या किमतीने भेटणं हे खूप आहे ना, बोलतात ना, आश्चर्यचकित गोष्ट आहे. कारण गुजरातमध्ये आल्यापासून म्हणजे सुरत सोडल्यावर आहे ना मराठी माणूस नाहीसाच होतो. मग आपले गुजराती लोक, त्यांची परंपरा, त्यांच्या चालीरीती हे आपल्याला बघायला भेटतात. पण जेव्हा आपण गिरनारमध्ये पाय ठेवतो ना, तुम्ही एका क्षणासाठी का असेना विसरून जातात की तुम्ही गुजरातमध्ये आहे. आता इथून सोमनाथला जायचा रोड हा केतन बोलतो की सिटी सिटीमधून असेल, तर आता आपण अनुभवूया की आता हा पॅच कसा आहे. सपोज तुम्ही बाईक रायडिंगचा प्लॅन करत असाल आमच्यासारखंच काहीतरी, तर तुम्हाला हे खूप फायदेशीर असू शकतं. आणि ह्या भावाचं काय चाललं आहे बघा, समोरून ट्रक येतो आणि हे अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या खूप हानिकारक आहेत आपल्या गाडीसाठी आणि आपल्या जीवासाठी. तर मित्रांनो, तुम्ही असलं काय करू नका, कारण आपण एक बोलतात ना रिस्पॉन्सिबल रायडर आहोत आणि ह्याला समोरचे काही लोक आहेत ते अपवाद आहेत, तर आपण त्याच्यावर लक्ष नाही द्यायचं. अपवाद, you are in doing a ride in responsibly man. समोर big vehicle coming front of you and you doing this thing. आणि इवन आपण काय दुसऱ्या स्टेटमध्ये आहे. मी ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे मी दुसऱ्या स्टेटमध्ये आहे म्हणून मी खूप डाऊन आहे. आणि ह्याच्या इकडे गुजरातमध्ये तर हा काय बादशाह आहे, तरी जर त्याला कोण काय बोललं एमणा पाची नेमणा माझी बांढरा पाची माहीम माझी करून करून तो निघू शकतो, पण आपलं तसं नाही. अबे जबा जबा <laughs> जबा अंडा मांग रहा है, अंडा मांग रहा है. <laughs> आणि हे बघा, हे असलं राईट साईडचं व्हेकल आहे ना, हे इकडची स्पेशालिटी आहे बुलेट रिक्षा. बुलेट रिक्षा मी गुजरातमध्ये आल्यापासून इतक्या बुलेट रिक्षा बघितल्या आहेत ना, म्हणजे प्रत्येक गावामध्ये गेल्यावर आहे ना एक तिकडची स्पेशल व्हेकल असतं, ते व्हेकल फक्त तुम्हाला त्या गावातच बघायला भेटेल, बाकी कुठे नाही. तसं हे गुजरातमधलं स्पेशल व्हेकल आहे, म्हणजे बोलतात ना एक एक एका प्रकारचं ते लँडमार्क आहे इकडचं, की तुम्हाला अशा व्हेकल दिसायला लागल्या ना का तुम्ही गुजरातमध्ये वावरताय. हे बघा लेफ्ट साईडचा नजारा, हा बोलतात ना भयंकर सुंदर असा नजारा आहे. बापरे, नदीच्या बाजूने गेल्यावर भरपूर थंडी असते बाबा. काय सायंटिफिक रिझन काय आहे मला कोणी सांगू शकतं तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. मला तर ही ग्रीनरी कॅप्चर करायची म्हणून ग्रीनरीवाला बघा, लांबच्या लांब शेत आणि एक छोटासा इथे घर त्यांचं खूप. आणि हे बघा इथे नारळाची पण झाडं आहेत. ह्या माणसाने आहे ना, ह्या माणसाने डोक्याचा ना डोक्याचा केला आहे माझ्या. आता ते तुम्ही समजून जा काय केलं आहे. राईट बोलतोय लेफ्टला गाडी टाकतोय, लेफ्ट बोलतोय राईटला गाडी टाकतोय, असं काहीतरी करतो. स्पीड ब्रेकर पा पार केल्यावर बोलतो स्पीड ब्रेकर. इंटरकॉम घ्यायचे पैसे सगळे. मित्रांनो आजच्या सकाळची जी सुरुवात झाली ना ते काही संत झाली, कारण हे वातावरण तुम्ही बघताय जरा जरा डल आहे आपल्याला. म्हणजे बाकीच्यांचं काय माहिती नाही, पण माझ्या बाबतीत असं होतं जेव्हा वातावरण डल असतं ना तेव्हा मी पण आपोआप डल होतो आणि एक्साइटमेंट आहे ना बॉडीतून निघून जाते. पण असे लीन येतात ना तेव्हा एक्साइटमेंट फुल. <laughs> बाई कॉर्नरिंग करायला जी मजा आहे ना ते पण स्पोर्ट बाईकवर. म्हणजे आता ती मोठ्या सेगमेंटची ही गाडी नाही आहे, पण त्यातल्या त्यात फील तर ती एच टूचाच देते मला. फक्त काय पॉवर नाही तेवढी. बाकी हे जो प्रकार जो मी करतोय हे एच टूवर करणार, बाकी काय वेगळं करणार नाही. आणि आपण समाधानी आहे बाबा या गाडीसोबत सध्या तरी. नेवर नो पुढे काय. गांव वाले लोग ऐसे देख रहे हैं जैसा उनका गांव हम लूटने को आए हैं. आ, ते मेरे को तो घूर घूर के देख रहे हैं. ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख. केम छो मजामा? આપણા ગુજરાત में स्वागत છે. આમ દેખ આમ जाई. ये गांव वाले का लुक रिएक्शन तो देखो भाई साहब. ये अपना लेजेंडरी बाइक इधर का.
सब लोग घूर घूर के देख रहे हैं, ये देख, ये भी देख रहा है. जैसे अभी इनके गांव पे हमने डाला है डाका. तो पुराने पिक्चर में दिखाते थे ना केतन, ओ डाकू लोग आते हैं गांव में डाका डालने घोड़े पे. खाली घोड़े की जगह बाइक है और डाकू की जगह केतन है. बरेचसे आहे ना गाव गावकरी आमच्याकडे येऊन आम्हाला विचारतात, पण तुमचं काय चाललंय, कसं चाललंय, काय करणार आहात, कुठे जाणार आहात. मग त्यांच्याकडून काही सजेशन येतात आम्हाला की तुम्ही हे फिरा, हे बघा. पण ॲक्च्युली काय होतं माहिती आहे काय, जर गोष्ट आम्हाला पॉसिबल होत असेल बघण्यासाठी तर आम्ही बघतोही. पण बऱ्याच टायमाला कसं आम्ही आता एक प्लॅन त्या हिशोबाने जर चालायचं असेल ना तर इकडे तिकडे आपल्याला भरकटून चालणार नाही. आणि परत एकदा my favourite colour yellow is on my left side. आता हा कॅमेरा ते जस्टिफाय करतोय की माहिती नाही, पण हे पिवळ्या कलरच्या बागा बघून आहे ना मन तृप्त झालं. ॲक्च्युली मगापासून तो मी बोलतो ना, माझं डल डल चाललं होतं या वातावरणामुळे, पण आता हे असे नजारे बघितले ना सगळे ते मी आता विसरून गेलो आहे आणि पुन्हा एकदा माझ्या फॉर्ममध्ये आलो आहे. कारण मला बरेचसे कॉर्नरिंग भेटले आहेत, बरेचसे किंवा बोलतात ना साईट सीन मिळाले आहेत. आणि समोरून आदेश आलेला आहे की एक गिअर नीचे और अक्का गुजरात पीछे. ओ हो हो, रँचोचे एक मिनिट एक मिनिट, चल अरे बाहेर चल, आतमध्ये चल, चल आतमध्ये, चल आतमध्ये. हा, हे पप्पू लोक आहेत ना रस्त्यावर येतात तर थोडंसं माझं काळीज हलतं, त्यामुळे थोडंसं रिस्क घेतलं, पण तुम्ही अवॉइड करा, कारण त्याला मला साईडला करायचं होतं. खूप बारका होता तो माझ्या रँचो एवढा. Miss you Rancho, I love you Rancho, मी लवकरच येतोय. आणि आता हे टिपिकल गुजरातमधलं गाव आणि मी फर्स्ट टाईम एकदम टिपिकल गावातून प्रवेश करतोय. आणि हे आमचे गुजराती फंटर ॲप्रिशिएट करताना आम्हाला बरं वाटतंय बघून. आता इकडे कसं आहे, डांबर आहे आणि थोडीफार रेती पडली आहे डांबरावर, तर लीन करताना इथे अशा इथे आपण बघा हे माती आहे, इथे चुकूनही लीन करू नये, कारण जर लीन केलं आणि हलकेशा आपण तल्लीन झालो तर अनंतात विलीन होणार एवढं नक्की. त्यामुळे आरामात. आता आम्ही मस्त जस्ट पास होणार होतो, धूममधला ज्या अलीने सीन केला होता तसा सीन करावा लागेल. काय बोलतो, करूया काय? तू मी अली, नाही तू मी जॉन तू अली, ठीक आहे?
ठरवून घे.
मी जॉन, मी जॉन आहे, मी जॉन, तू अली.
माझी बाईक येलो नाही.
मग येलो मार, कारण मी असा मारेन ना बोच्यावर सगळं येलो होईल. मग आता आपण करूया स्टंट.
काय आम्ही काय येडे लोक आहे, इथं थांबलोय खालून अंडरग्राऊंडचा मस्तपैकी हायला धुमचे सीन करतोय. इथे अंडरग्राऊंड आहे ते बघितलंच नाही. चला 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 पळा होते. आणि अशा प्रकारे ट्रेन राहिली मागे, आम्ही चाललो पुढे बाय बाय करत. नाही मी पण इथं थांबायला मेरो चला चला जाऊन दे, चला जाऊन दे पुढे ये. हा भाऊ, नाम क्या आपका?
रितेश.
रितेश भाई, आपका अच्छा लगता है राइडिंग?
बहुत अच्छा लगता है मुझे भी, बाइक का शौक बहुत है लेकिन
हो जाएगा हो जाएगा. अभी आपका उम्र क्या है?
अभी तो अठारह साल.
अठारह साल ना. मेरा मेरे पास गाड़ी भी नहीं था तब.
ओके.
मैं बीस साल का था, मैं तेईस साल में बाइक लिया, बाद में ये पैशन पाल रहा हूँ.
हम्म.
आपका भी हो जाएगा.
अभी बाइक का रेस ही करते हो?
रेसिंग नहीं, खाली घूमना, हाँ, घूमना फिरना.
घूमना फिरना मजे करना.
रेसिंग से क्या एक्सीडेंट हो जाएगा, बात खत्म हो जाएगा ना.
कितने साल कितने साल के करते?
अभी कैसे हम थोड़ा गुजरात, कभी महाराष्ट्र, कभी गोवा, तो घूमने निकल जाते हैं. खाली मेहनत कर रहे का. और आप भी ऐसे घूमो, आपके लिए भी all the best.
Thank you sir.
ठीक है, चलो
Okay.
चलो बाय बाय. आता जस्ट आम्ही गावागावातल्या वाटेतून बाहेर आलोय आणि सुरेख असा हायवे लागलाय N H one fifty one. आणि तुम्हा सर्वांचं तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ह्या हायवेवर. आणि आपल्या गाडीची टॉप स्पीड आता गाडी आता आपल्या मोसममध्ये येणार आहे. तर पुढून आता राईटला एक्झॅक्ट दोनशे दहा किलोमीटरवर द्वारका आहे. आणि किती किलोमीटरवर सोमनाथ? आणि इथून सत्तावीस किलोमीटरवर सोमनाथ. म्हणजे आपल्याला सोमनाथवरून द्वारका गाठायला जवळजवळ अडीचशे किलोमीटर आहे. चला हा बघा, हा बघा, आता हा रोड राईटने सरळ जात होता आणि मी पुढे होतो. आणि इथे अजून एक इंटरकॉमचा आम्हाला फायदा, त्यांनी लगेच मला नोटिफिकेशन दिली की सुद्धा लगेच खालून घे, नाहीतर कसं होतं जेव्हा हलकी चुका मूग होते तेव्हा असे राईट लेफ्ट येतात आणि आपला बोलतात ना सह रायडर असतो तो निघ निघून जातो. मग परत त्याला फोन लावा, अरे कुठे आहे, खालून जायचं होतं वरून जायचं होतं, ती प्रोसिजर मग मोठी होते. त्या हे कसं किंपल सॉर्टेड. मी पुढे आलो आणि नेमका लेफ्ट टर्न आला, तो बोला अरे सुदेश आपल्याला ब्रिजच्या खालून जायचं आहे, तर लेफ्टला राहा. त्यामुळे इकडचा आमचा जो टाइमपास होणार होता तो आता वाचला. Thank you Shaktimaan. मी माझ्या इंटर इंटरकॉमचं नाव शक्तिमान ठेवलं आहे. Thank you Shaktimaan. आणि लेफ्ट साईडला पिंड, सुरेख अशी पिंड, खूप छान वाटते. ओम नमः शिवाय. आता लवकरच श्री आपल्या सोमनाथ सोमनाथमध्ये जे बारा ज्योतिर्लिंग आहे त्यापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि आपल्याला लवकरच महादेवाचं दर्शन होणार आहे.
आला आला श्रावण मासी महादेव आला, डम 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 डमरू वाजे वाजवीत आला. ओ फक्त दीड किलोमीटरवर आपले सोमनाथ यांचं दर्शन होणार आहे. आणि सोमनाथ एंट्री पॉईंट काही अशा पद्धतीने गेट आहे. तर गुजरातीत काय लिहिलं आहे ते वाचायला मिळालं नाही, पण it's okay. पण अशा पद्धतीचा काहीतरी गेट आहे आणि इथून आपण आले आहे एंट्री. आणि अजून एक कमान लागली, मेन कमान. हे गाडी बघ पुढे. Okay, all clear. सुंदर अशी कमान सोमनाथपुरीची. आणि आपण रॉंग वेने आलेलो आहे कुत्र्या. चालेल, इथे थोडे थोडे रस्ते कन्फ्युजिंग आहेत, पण it's okay. एका दुसरी चूक होते, पण मोठी चूक करू नये. लांबून कुठं कधी घोड्यावरून बसलेला पुतळा बघितला की असं वाटतं की आपला महाराजांचाच पुतळा आहे, पण थोड्या वेळासाठी विसरतो की मी गुजरातमध्ये आहे. तर गुजरातमध्ये हा पुतळा कोणाचा असेल बरं? એમના માટે પૂછો ના, પાર્કિંગ કરવા માટે. हे आटा वाटा गो ગુજરાતી में चालू होना માટે પાર્કિંગ पॉईंट चेकपोस्ट. નહીં નહીં, આતमध्ये. ચલા, આ માટે એટલા આપણા કેતનભાઈ બોલવા માટે અને આપણા જુગાડ કરવા માટે આટા માટા ગો આટા માટા ગો હોંડા એને પોતળા બંગા. अशा पद्धतीचं आहे काही दृश्य काही दृश्य काही दृश्य दृश्य दृश्य. બાઈક માટે લેફ્ટમાં જાઓ, તમને એવડા બી અક્કલ નહીં કા. એ ક્લોઝ કોલ. એમના માટે એમના માટે સોમનાથ में आओ, प्रवेश एंट्री करते जाओ. So all my dear guys and बैल्स, guys and बैल्स, Ketan भाई का स्टाइल है ये. गाइस एंड बैल्स, मैं यहाँ पे गाड़ी पार्क कर रहा हूँ. गाइस एंड बैल्स. <laughs> अरे तेरा बुराई जब तक करेगा नहीं ना तो रात को नींद नहीं आता यार अच्छा से, इसलिए मंदिराचं दर्शन करूया, आजूबाजूचा परिसर बघूया आणि दर्शन करा. ऑब्विसली आतमध्ये व्हिडिओग्राफी वगैरे करायला मिळणार नाही, तर आम्ही दर्शन घेऊन येतो आणि अनुभव तुम्हाला सांगतो कसा आहे तो.